Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Lok Sabha निवडणुकांची रणधुमाळी सध्या सर्वत्र सुरू आहे. सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराचा धडाका लावलेला आहे. असं असताना सुद्धा आत्ताही अशा बऱ्याच जागा आहेत जिथे महायुतीचे उमेदवार डिक्लेअर झालेले नाही आहेत. बऱ्याच राजकीय पक्षांनी अजून सुद्धा जिथे आपले उमेदवार जाहीर केलेले नाही आहेत. अशातच एक जागा होती ती म्हणजेच उत्तर मध्य मुंबई. उत्तर मध्य मुंबईतून भाजपचा उमेदवार कोण असणार याकडे सगळ्यांचंच लक्ष होतं आणि अशातच भाजपने आता धक्कातंत्र वापरत punam mahajan यांचं तिकीट कापत ज्येष्ठ कायदेतज्ञ वकील असलेल्या उज्ज्वल निकम यांना उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी दिलेली आहे. punam mahajan या उत्तर मध्य मुंबईमध्ये 2 टर्म खासदार होत्या. त्या कुठेतरी त्यांना जर उमेदवारी भाजपने दिली तर त्यांच्या विजयाची, त्यांच्या जिंकण्याच्या संधी अधिक होत्या. पण अशातच भाजपनं आता ज्येष्ठ वकील असलेले उज्ज्वल निकम यांना संधी दिलेली आहे. punam mahajan हे फक्त एक नाव आहे. भाजपने असे आणखीन मतदारसंघ आहेत जिथे उमेदवार बदललेले आहेत. विद्यमान खासदार असलेल्या खासदारांचं तिकीट भाजपने कापलेलं आहे. हे मतदारसंघ नक्की कुठले आहेत, भाजपने या मतदारसंघामध्ये उमेदवार बदलून कुठला नवीन डाव खेळलेला आहे आणि यामध्ये असे सुद्धा काही खासदार आहेत जे 2014 मध्ये सुद्धा निवडून आलेले होते. या खासदारांचं तिकीट कापत भाजपने कुठला नवीन डाव आखलेला आहे आणि हे 7 खासदार नक्की कोण आहेत या सगळ्यांबद्दल बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सुरुवात आपण करूयात मुंबईपासून. यामध्ये पहिलं नाव आहे ते म्हणजेच गोपाळ शेट्टींचं. सलग 2 टर्म उत्तर मुंबईतून खासदार असलेल्या गोपाळ शेट्टींचा पत्ता भाजपने कट केलेला आहे आणि त्यांच्या जागी पियुष गोयल यांना भाजपनं या मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे. पियुष गोयल जे राज्यसभेतून खासदार आहेत, ज्यांना राज्यसभेचा अनुभव आहे, लोकसभेचा अनुभव पियुष गोयल यांना नाही आहे. भाजपने पियुष गोयल यांना या मतदारसंघातून संधी दिलेली आहे. गोपाळ शेट्टींचा पत्ता भाजपनं कट केल्यामुळे कुठेतरी ते नाराज आहेत अशा चर्चा सुरू होत्या. पण मी नाराज नाहीये, आता कुठेतरी मी रिलॅक्स मूडमध्ये आहे, माझं बरंचसं ओझं हलकं झालेलं आहे असं गोपाळ शेट्टी यांनी याच्यावर प्रतिक्रिया दिलेली होती. कुठेतरी पक्षांतर्गत नाराजी असल्यामुळे गोपाळ शेट्टींचा पत्ता भाजपनं कट केला असं बोललं जात होतं. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर उत्तर मुंबई या मतदारसंघातून 6 पैकी 4 असे विधानसभा मतदारसंघ आहेत जिथे भाजपचे आमदार आहेत. भाजपची मोठी ताकद या मतदारसंघामध्ये आहे, त्याच्यामुळे पियुष गोयल यांना उमेदवारी दिल्यामुळे त्यांच्या जिंकण्याच्या शक्यता अधिक आहेत. आता महाविकास आघाडीचा जर आपण विचार केला तर मविआने अजून सुद्धा या मतदारसंघातून आपला उमेदवार दिलेला नाहीये, त्याच्यामुळे पियुष गोयल यांना कुणाचं आव्हान असणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. पियुष गोयल भाजपचा हा गड जिंकू शकतात का हे देखील पाहावं आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर दुसरं नाव आहे ते म्हणजेच मनोज कोटक यांचं. भाजपनं ईशान्य मुंबई म्हणजेच उत्तर पूर्व मुंबईतून मनोज कोटक यांच्याऐवजी मिहीर कोटेचा यांना तिकीट दिलेलं आहे. पक्षांमध्ये असलेली नाराजी, त्यानंतर त्यांचा मतदारसंघामध्ये जनसंपर्क नसणं ही कारणं देत भाजपनं त्यांचं तिकीट कापलेलं आहे. 2019चा जर आपण विचार केला तर 2019मध्ये मनोज कोटक यांनी जवळपास 5 लाखांपेक्षा जास्त मतं मिळवत राष्ट्रवादीच्या संजय दीना पाटील यांचा पराभव केला होता. त्याच्यामुळे आता ईशान्य मुंबई या मतदारसंघातून जर आपण पाहिलं तर संजय दीना पाटील जे ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि मिहीर कोटेचा यांच्यामध्ये लढत होणार आहे. पण आता मनोज कोटक यांच्या मतांची बरोबरी मिहीर कोटेचा करू शकतील का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा गड मिहीर कोटेचा राखू शकतील का हे आपल्याला पाहावं लागणार आहे. त्याच्यानंतर तिसरं नाव म्हणजेच आता काही दिवसांआधी भाजपनं जी उमेदवारी जाहीर केली उज्ज्वल निकम यांची, punam mahajan यांचा पत्ता कापत तेच नाव आहे. तिसरं नाव म्हणजेच punam mahajan यांचं. भाजपने उत्तर मध्य मुंबईच्या विद्यमान खासदार असलेल्या punam mahajan यांचा पत्ता कट करत ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांना या मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे. या मतदारसंघामध्ये उज्ज्वल निकम यांना काँग्रेसकडून वर्षा गायकवाड यांचं आव्हान असणार आहे. महाविकास आघाडीने वर्षा गायकवाड यांना या मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे. प्रमोद महाजन यांच्या कन्या असलेल्या punam mahajan या मतदारसंघामध्ये हॅट्रिक करतील असं कुठेतरी बोललं जात असताना भाजपनं त्यांचा पत्ता कट केला आणि उज्ज्वल निकम यांना संधी दिली. उज्ज्वल निकम हे वकील आहेत, ते पहिल्यांदाच लोकसभा निवडत आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या जिंकण्याच्या शक्यता कुठेतरी कमी आहेत असं सुद्धा बोललं जात आहे. वर्षा गायकवाड हा त्यांना तगडा उमेदवार आहे अशा चर्चा मोठ्या प्रमाणात आहेत. त्याच्यामुळे आता उज्ज्वल निकम 2 टर्म खासदार असलेल्या punam mahajan यांच्या मतांची बरोबरी या मतदारसंघात करू शकतील का, भाजपचा हा गड उज्ज्वल निकम राखू शकतील का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हे सगळं मी बोलत होते मुंबईबद्दल, पण मुंबई वगळता असे 4 मतदारसंघ आहेत जिथं भाजपनं आपले उमेदवार बदलले आहेत, विद्यमान खासदारांचा पत्ता भाजपनं कट केलेला आहे. याच्यामध्ये चौथं नाव आहे म्हणजेच मुंबईतले 3 मतदारसंघ झाले, आता चौथं नाव आहे ते म्हणजेच सोलापूरचं नाव. सोलापूरचे खासदार जय सिद्धेश्वर स्वामी यांचा पत्ता कट करत भाजपनं तिथं माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना तिकीट दिलेलं आहे. मतदारसंघामध्ये जय सिद्धेश्वर स्वामी यांचा जनसंपर्क नसणं आणि त्यांनी या मतदारसंघामध्ये काही कामं केली नाहीयेत असं तिथल्या स्थानिक लोकांचं सुद्धा म्हणणं होतं. त्याच्यामुळे भाजपनं त्यांचं तिकीट यावेळी कापलं आणि राम सातपुते यांना उमेदवारी दिली. आता महाविकास आघाडीतून म्हणजेच काँग्रेसकडून प्रणिती शिंदे या राम सातपुते यांच्या विरोधात उभ्या आहेत. प्रणिती शिंदे या तगड्या उमेदवार राम सातपुते यांना मानल्या जात आहेत. सुशीलकुमार शिंदेंच्या कन्या प्रणिती शिंदे आहेत. पण जय सिद्धेश्वर स्वामींचं जर आपण विचार केला म्हणजे 2019चा जर आपण विचार केला तर 2019मध्ये जय सिद्धेश्वर स्वामी यांना 5,24,985 इतकी मतं मिळाली होती आणि त्यांनी सुशीलकुमार शिंदे जे 4 टर्म खासदार म्हणून निवडून आले होते या मतदारसंघामध्ये, सोलापूर मतदारसंघामध्ये, त्यांचा पराभव जय सिद्धेश्वर स्वामी यांनी केला होता. जवळपास 5 लाख मतं त्यांना मिळाली होती. आता राम सातपुते या मतांची बरोबरी करणार का? राम सातपुते सुशीलकुमार शिंदेंच्या कन्या प्रणिती शिंदे यांना कशा प्रकारे आव्हान देतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याच्यामुळे जय सिद्धेश्वर स्वामींचा पत्ता कट करणं भाजपला या मतदारसंघात फायद्याचं ठरणार आहे का हे पाहणं आता आपल्याला महत्त्वाचं असणार आहे. त्याच्यानंतर पुढचा म्हणजेच पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजेच बीड लोकसभा मतदारसंघ.
बीड लोकसभा मतदारसंघातून भाजपचा उमेदवार कोण असणार याकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. प्रीतम मुंडेंचा पत्ता भाजप कुठेतरी कापणार अशा चर्चा जोरदार सुरू होत्या आणि अपेक्षेप्रमाणे भाजपनं प्रीतम मुंडेंचा पत्ता कट केला आणि पंकजा मुंडेंना या मतदारसंघातून उमेदवारी दिली. त्याच्यामुळे भाजप पंकजा मुंडेंना डावलतं या चर्चांना कुठेतरी पूर्णविराम मिळाला. पंकजा मुंडेंनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रचाराचा धडाका लावलेला आहे. मुंडे विरुद्ध मुंडे हा संघर्ष कुठेतरी कमी करण्यासाठी भाजपनं पंकजा मुंडेंना या मतदारसंघातून तिकीट दिलं. त्याच्यानंतर एक ओबीसी चेहरा निवडणुकीच्या रिंगणामध्ये भाजपनं उतरवला असं सुद्धा बोललं जात आहे. पण हे सगळं जरी असलं तरी आपण महाविकास आघाडी आणि वंचितनं सुद्धा या मतदारसंघातून आपला उमेदवार उतरवला आहे हे आपल्याला विसरून चालणार नाहीये. राष्ट्रवादीकडून म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून बजरंग सोनावणे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. वंचितनं सुद्धा आपला उमेदवार या मतदारसंघातून म्हणजेच बीडमधून उतरवलेला आहे. त्याच्यामुळे पंकजा मुंडेंना तगडं आव्हान या मतदारसंघामध्ये असणार आहे. 2 टर्म सलग pritam munde या मतदारसंघामध्ये खासदार आलेले आहेत. पंकजा मुंडे प्रीतम मुंडेंच्या मतांची बरोबरी करणार का, भाजपचा हा गड पंकजा मुंडे राखणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याच्यानंतर सहावं आणि एक महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजेच अकोला मतदारसंघ. अकोल्यामधून संजय धोत्रे हे विद्यमान खासदार होते आणि त्यांचं तिकीट कापत भाजपनं अनुप धोत्रे यांना उमेदवारी दिलेली आहे. संजय धोत्रे हे सलग 4 टर्म अकोल्यातून खासदार म्हणून निवडून आलेले होते आणि त्यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना भाजपने या मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे. पण अनुप धोत्रे यांच्याबद्दल जर आपण बोललं तर अनुप धोत्रे पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतात. त्यांना लोकसभेचा म्हणजेच निवडणुकीचाच त्यांना अनुभव नाहीये, त्याच्यामुळे स्थानिक लोकांमध्ये कुठेतरी त्यांच्याबद्दल नाराजी आहे. निवडणुकीचा त्यांना अनुभव नसल्यामुळे संजय धोत्रे यांच्या मतांची ते बरोबरी करणार का, फक्त संजय धोत्रे यांचे पुत्र असल्यामुळे लोक त्यांना मत देणार का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि अनुप धोत्रे यांना या मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर मोठं आव्हान आहे, कारण स्वतः प्रकाश आंबेडकर अकोल्यातून निवडणूक लढवत आहेत. वंचितची मोठी ताकद अकोल्यामध्ये आहे. प्रकाश आंबेडकरांना जरी गेल्या वेळेस सुद्धा प्रकाश आंबेडकर या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले नसले तरी मोठ्या मतांनी त्यांनी लीड, त्यांना मोठी मतं मिळाली होती या मतदारसंघामध्ये. त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकरांना मिळालेली मतं सुद्धा विसरता येणार नाहीये. त्याच्यामुळे अकोल्यामध्ये संजय धोत्रेंच्या मतांची बरोबरी अनुप धोत्रे करू शकतील का, भाजपचा हा गड अनुप धोत्रे राखू शकतील का, हे पाहणं आपल्याला महत्त्वाचं असणार आहे. त्याच्यानंतर पुढचं नाव आहे ते म्हणजे जळगाव, unmesh patil यांचं नाव. भाजपनं unmesh patil यांचा पत्ता कट करत स्मिता वाघ यांना या मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे जवळपास unmesh patil यांच्या नावाची घोषणा होईल असं सगळेजण बोलत होते आणि अशातच ऐनवेळी भाजपनं unmesh patil यांच्या नावाची यांचा पत्ता कट केला आणि स्मिता वाघ यांच्या नावाची घोषणा केली. त्याच्यामुळे unmesh patil हे कुठेतरी नाराज असल्याचं दिसून आलं आणि त्यांच्या नाराजीचा फायदा ठाकरेंना झाला. unmesh patil यांनी राजीनामा देत ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण पवार हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. त्याच्यामुळे स्मिता वाघ यांना आता करण पवार यांचं जे आव्हान आहे ते जळगावमधून मिळालेलं आहे. 2019चा जर आपण विचार केला तर स्मिता वाघ यांना 2019च्या वेळेसच तिकीट मिळणार होतं भाजपकडून असं बोललं जात होतं, पण तेव्हा सुद्धा ऐनवेळी भाजपनं स्मिता वाघ यांचं नावाची घोषणा न करता unmesh patil यांना तिकीट दिलेलं होतं. पण आता यावेळेस भाजपनं स्मिता वाघ यांच्या नावाची घोषणा केली आणि unmesh patil जे विद्यमान खासदार होते त्यांचा पत्ता या मतदारसंघातून कट केलेला आहे. पण unmesh patil यांनी गेल्या वेळेस म्हणजे 2019 मध्ये चांगल्या मतांनी unmesh patil हे विजयी झाले होते, त्याच्यामुळे त्यांचे समर्थक कुठेतरी जळगावमध्ये नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्यामुळे ही मतं आता कुठेतरी ठाकरेंच्या शिवसेनेकडे जातील असं बोललं जात आहे. स्मिता वाघ unmesh patil यांच्या मतांची बरोबरी करू शकतील का? भाजप गेल्या वेळेस म्हणजे 2019 मध्ये जळगाव लोकसभेतून भाजपचा खासदार होता, आता पुन्हा एकदा या मतदारसंघात भाजप हॅट्रिक करेल का? स्मिता वाघ भाजपचा हा गड राखतील का? हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर हे होते ते 7 खासदार ज्यांचा पत्ता भाजपनं कट केलेला आहे. हे 7ही खासदार कुठेतरी हॅट्रिक करतील, यांच्या जिंकण्याच्या शक्यता अधिक होत्या, तरी सुद्धा भाजपनं या खासदारांचं तिकीट कापलेलं आहे आणि उमेदवार बदललेला आहे. त्याच्यामुळे या खासदारांचं तिकीट कापल्यामुळे त्याचा फटका भाजपला या मतदारसंघांमध्ये बसेल का हे पाहणं आपल्याला महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.